आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
Sangli जिल्हा कवठे महांकाळ तालुक्यातील गावनिहाय आदर्श उपक्रम राबविणाऱ्या शिंदेवाडी एच ग्रामपंचायतीस I S O मानांकन प्रमाणपत्र प्रदान. पश्चिम महाराष्ट्रातील ऐतिहासिक क्रांतिकारकांच्या सांगली जिल्ह्यातील गावपातळीवर आदर्श कार्य करणाऱ्या ग्रामपंचायती निवडून कार्याचा गौरव म्हणून I S O मानांकन प्रमाणपत्र देण्यात येते. तदनुसार दुष्काळग्रस्त कवठे महांकाळ तालुक्यातील शिंदेवाडी एच ग्रामपंचायतीने सामाजिक, शैक्षणिक, व्यावसायिक, वैद्यकीय, कृषी, उद्योग क्षेत्रात राबविलेल्या कार्याची दखल I S O मानांकन समिती, Maharashtra Personnel Certification Association, New Delhi व श्री साईसिद्ध फाउंडेशन सांगली यांनी घेत I S O मानांकन घोषित केले होते. गाव पातळीवर शिंदेवाडी एच ग्रामपंचायतीने गावचे पालक, भारतीय प्रशासकीय सेवक ग्रामविकास अधिकारी डी एस बोंगाळे व गावचे प्रथम नागरिक, लोकनियुक्त सरपंच सौभाग्यवती सुरेखा कुनुरे, उपसरपंच अजित लाटवडे, जागृत ग्रामपंचायत सदस्य सुभाष देशिंगे, प्रमोद हंडीफोड, दशरथ कुनुरे, ग्रामपंचायत सदस्या सौभाग्यवती सुमन कोरे, इंदुबाई बोदगिरे, वैशाली माळी, दीपाली लाटवडे, प्रतीक्षा मिरजे, ग्रामपंचायत कर्मचारी संजय अकले क्लार्क, परशुराम लाटवडे, नानासो कवठेकर तसेच लोकप्रतिनिधी ज्ञानू कुनुरे, आजी माजी जागृत सामाजिक कार्यकर्ते यांच्या एकसंध प्रयत्नातून आपल्या गावाला आदर्श बनविण्यासाठी एकजुटीने राबविलेल्या उपक्रमाबरोबरच संविधानिक नागरी हक्कांसाठी विविध मार्गांनी मिळालेल्या निधीचा, योजनेचा पुरेपूर वापर सामाजिक, शैक्षणिक, व्यावसायिक व कृषी क्षेत्रात राबवून सामाजिक सलोखा निर्माण केला आहे. व स्टार सक्षम पिढी बरोबर सक्षम भारत ही संकल्पना गावपातळीवर समस्त भारतीय नागरिकांच्या मनामनात रुजविली असून याचा वसा असा दृढ निश्चय प्रत्येक ग्रामपंचायतींनी घेणे सारखा आहे. सदर शिंदेवाडी एच ग्रामपंचायतीस श्री साईसिद्ध फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर प्रमोदकुमार माने व समिती सदस्य प्राध्यापक doctor Gautam Prajnasurya sir, Maharashtra Personnel Certification Association, New Delhi यांच्या शुभहस्ते शिंदेवाडी एच ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच, सदस्य यांच्याकडे I S O नामांकन प्रमाणपत्र सुपूर्द केले.